आलं ना बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी? तर चला मग बनवूया. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी ना आमच्या दादाच्या आवडीचे बटाटा सँडविच बनवते. तर त्यासाठी ना 3 बटाटे उकडून घेतले, वरली साल काढून घेतली आणि असं ना बारीक असं मॅश करून घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात पहिलं तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घातली. जिरे मोहरी चांगली फुलली की त्याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण आणि अद्रक घालून घ्यायचं आहे आणि अद्रक लसूण चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. आता अद्रक लसूण परतवून झाल्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि सोबतच एक हिरवी मिरची घातली आहे. हिरवी मिरची ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धने पावडर आणि कलरसाठी म्हणून ना 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातले. आता हे सगळं घालून झाल्यानंतर चांगलं असं ना मसाला परतवून घ्यायचा. आता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये बारीक केलेला ना बटाटा घालून घ्यायचा आहे. आता बटाटा घालून झाल्यानंतर बघा चांगलं मसाल्यामध्ये ना आपल्याला बटाटा 1-2 मिनटं ना परतवून घ्यायचा, जेणेकरून सगळा मसाला बटाट्यामध्ये मिक्स व्हावा, त्यामुळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे आणि ना याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा होईल इतका ना मॅगी मसाला घालून घेतलेला आहे. तुम्ही याला ना मॅगी मसाल्याऐवजी चाट मसालाही वापरू शकता. त्यानंतर आता हे सगळं मसाला घालून झाल्यानंतर परतवून घ्यायचं 2 मिनटं आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं आणि आपला सँडविचसाठीचा मसाला तयार झालेला आहे. तर आता मी काय केलं आहे, दुसऱ्या साईडला ना 2 ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. तुम्ही ना व्हाईट ब्रेडही घेऊ शकता. तर आता ब्रेडला ना थोडंसं केचप लावून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे थोडंच होतं, जेवढं होतं तेवढं केचप लावून घेतलं आणि त्यानंतर कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची चटणी लावून घेतलेली आहे. आता ही चटणी लावून झाल्यानंतर चांगलं असं ना चटणी पसरवून घेतली आणि त्यानंतर त्याच्यावर ना आपण जे मसाला बनवून ठेवलेला होता बटाट्याचा मसाला लावून घ्यायचा आहे. तर इथं मी ना बघू शकता सगळीकडून असं ना पसरवून घेतलेला आहे मसाला. मस्त असं आपलं ना सँडविच तयार झालेलं आहे भाजण्यासाठी. तर चला मग वेळ न घालवता आपण ह्याला भाजून घेऊया. तर सगळ्यात पहिला ना इथं तवा ठेवला आहे मी आणि तवा चांगला गरम होऊ दिला. त्यानंतर याच्यावर बटर घालून घेतलं. बटर मेल्ट झालं की त्याच्यावर सँडविच ठेवून द्यायचं आहे आणि खाल्ल्या साईडनं ना चांगलं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता ही खालून भाजते तोपर्यंत वरून ना मी थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ना वरल्या साईडनं छान असं क्रिस्पी भाजलं जातं आणि टेस्ट पण छान येते त्याच्यासाठी. तर आता खाल्ल्या साईडनं छान असं बघू शकता क्रिस्पी झालेलं आहे आणि कलरही छान आलेला आहे आणि दुसऱ्या साईडने बी तसंच भाजून घ्यायचं आहे. तर बघा, चांगलं असं ना दोन्ही साईडनं मस्त असं आपलं क्रिस्पी आणि टेस्टी असं एकदम हेल्दी सँडविच आपले तयार झालेले आहेत, बघू शकता. याच पद्धतीने मी दुसरंही सँडविच भाजून घेतलेलं आहे.
तर आपले मस्त असे बटाट्याचे सँडविच तयार झालेले आहेत.
आणि एकदम बाहेर जसं बनतात ना तसे आपले एकदम हेल्दी आणि टेस्टी असे सँडविच तयार झालेले आहेत.
आणि अशा सँडविच ना आमच्या दादाला खूप आवडतात.
आणि आमच्या दादाला असे सँडविच ना खूप आवडतात बघा. तर मस्त असे आपले सँडविच तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझ्या साधी सिंपल रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया आणखीन अशा साध्या सिंपल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.